Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली ही जी काही कृष्णा आहे ती शेतावरती निघालेली असते. तिने अंगामध्ये शर्ट घातलेला असतो. भक्ती तिला बोलते की अगं तुझ्या अंगाची अजून हळद निघली नाही आणि तू शेतात का चालली? तेव्हा ही कृष्णा बोलते की मला बायजाबाईंनी परमिशन दिलेली आहे. दोघी एकमेकींच्या मिठीत पडतात. तेवढ्यामध्ये ही काकी तिथे येते. काकी आता इकडे बायजाबाईंसमोर येते आणि बोलते की अहो तुम्हाला काही माहीत आहे का, त्या कृष्णाच्या अंगाला हळद आणि ती हळद उतरलेली नसताना सुद्धा लगेच शेतामध्ये निघाली काम करायला, असं काकी या बायजाबाईंना सांगत असतात. तेव्हा काका जे आहे ते आता काकीकडे बघतात. अहो शेवटी आपल्या घरची सून आहे, लोक काय म्हणतील, असं पण ही काकी या बायजाबाईंना सांगू लागते. अहो गावामध्ये चर्चेला खूप उधाण येईल की बायजाबाईंची सून अशी हळदीच्या अंगावर काम करायला गेली म्हणून. तेवढ्यामध्ये काका बोलतात की आता शेतामध्ये काम करणार कृष्णा, हे तुला कुठून कळलं गं? तेव्हा इकडे काकी बोलतात की अहो मी माझ्या कानाने ऐकलं. तेवढ्यामध्ये इकडे काका बोलतात की बायजाबाई काय करायचं आता? तेव्हा बायजाबाई बोलते की हे बघा दलपत भाऊजी, अहो ती अंबरगावची मंडळी जी आहे ती उद्या आपल्या घरी येणार आहे, त्यांना एक काम करा, आजच आपल्या घरी बोलवा आणि त्यांच्यासमोर आपण कृष्णाचा इतका काही पान उतारा करायचा आणि ह्या घरामध्ये झालेला जो काही तिचा अपमानाचा शंख आहे तो झालाच पाहिजे. तुम्हाला कळलंच असेल की मला नेमकं काय म्हणायचं. असं पण इकडे बायजाबाई जी आहे ती काकांना बोलत असते. काका खूप खुश झालेले असतात. दुसरीकडे आता आढळराव इकडे रूममध्ये बसलेले असतात, तिथे बायजाबाईजवळ बसलेले असते. आता आढळराव समोर बघत असतात तेव्हा बायजाबाई जी आहे ती दलपत भाऊजींना बोलते की त्या अंबरगावच्या माणसाशी तुमचं बोलणं झालं का? तेव्हा काका बोलतात की हो, कॉल झालाय माझा, ते येणारच आहे, निघलेले आहेत. तेवढ्यामध्ये सर्व अंबरगावची पाहुणे मंडळी जी आहे ती बायजाबाईंच्या घरात येतात आणि बायजाबाईंना नमस्कार करतात आणि बायजाबाई त्यांना नमस्कार करते आणि बोलते की अहो तुमचीच वाट बघत होतो, बरं झालं तुम्ही वेळेवर आलात. त्यानंतर बायजाबाई जी आहे ती या पाहुण्यांशी बोलत असते. बायजाबाई त्यांना बोलते की काय आज तुम्ही कसं आमच्या घरी यायचं नियोजन केलं? तेव्हा आढळराव सर्व ऐकत असतात. अंबरगावचे पाहुणे जे आहेत ते बोलतात की अहो शेवटी आता वरच्या देवाचीच कृपा आहे, शेतातली पिके टिकवायची की नाही, असं ही पाहुणे जी आहे ती बायजाबाईंना सांगत असतात आणि सर्वजण समोर बसलेले असतात. तेवढ्यामध्ये दुष्यंत तिथे येऊन बसतो. त्यावेळेस तिकडे सर्व पाहुणे आता दुष्यंत सरकारांना नमस्कार करतात आणि लग्नाच्या शुभेच्छा देतात. आणि काय हो नवीन मालकीनबाई कुठे, असंही पाहुणे दुष्यंतसमोर जेव्हा बोलत असतात. आता इकडे ही बायजाबाई जी आहे ती बोलते की आहे आतमध्ये, बोलवते मी नवीन सुनबाईंना. मैनावती आपल्या नवीन सुनबाईला बोलव बरं असं बायजाबाई या काकींना बोलते. आणि तेवढ्यामध्ये आपली ही कृष्णाची आई ती शेतावरती निघालेली असते, तिच्या अंगामध्ये शर्ट घातलेला असतो. ती तशीच त्या पाहुण्यांसमोर येते. तर हा दुष्यंत जो आहे तो डोक्याला हात लावतो. बायजाबाई जी आहे ती पण या कृष्णाकडे बघत राहते आणि कृष्णाच्या अंगामध्ये तो शर्ट असतो. भक्ती तिच्या पाठीमागे असते. आता हे पाहुणे जे आहे ते कृष्णाकडे बघतात आणि लगेच एकमेकांशी हळूहळू बोलू लागतात. कृष्णाच्या अंगावरती साडी असते, परंतु वर सर्व तिने शर्ट घालून तिने शेतात तिला निघायचं असतं. ती आता सर्व पाहुण्यांना येऊन नमस्कार करते. आढळरावसुद्धा बघत असतात. बायजाबाई तर खूप रागाने बघते. त्यानंतर पाहुणे बोलतात की अहो बायजाबाई, ही तुमची नवीन सून, रांगडे पाटलांची सून अशी कशी? असंही पाहुणे जेव्हा बायजाबाईला बोलतात तेव्हा कृष्णा त्यांच्याकडे बघत असते. जयकांत तर खूप खुश होतो. त्यातील एक ताई बोलतात की अहो बायजाबाई, आम्हाला वाटलं की तुमची सून तर सोन्याने मढलेली असेल, परंतु असं वाटायला लागलं की शेतामध्ये मोलमजुरी करायला निघाली आहे तुमची सून, असं या पाहुणे जे आहेत ते आपल्या बायजाबाईंना बोलत असतात. तशी ही कृष्णा त्यांच्याकडे बघत असते. कृष्णा बोलते की हे बघा मावशी, शेवटी आपण मराठी माणसं आहोत, आपल्याला कष्ट काही चुकलेले नाही येते. शेतामध्ये सोनं जर पिकवायचं असेल तर कष्टच करावे लागतील ना हो. असं पण इकडे ही कृष्णाची आहे ती ह्या काकींना बोलत असते आणि बोलते की शेतामध्ये कुणी दागिने घालून जातं का? शेतामध्ये काम करणाऱ्या बाईचा असाच वेश असतो, असं पण कृष्णा बोलत असते. तेवढ्यामध्ये ही ताई काय ऐकायला तयार नसते. दुष्यंत बोलतो की शेवटी माझी बायको शेतकरी आहे, तिच्या दिसण्यापेक्षा कष्टाला जास्त महत्त्व आहे, शेतामध्ये कुणी दागिने वगैरे घालून जात नाही, असं दुष्यंत त्या पाहुण्यांना बोलत असतो. आणि तशी कृष्णा आपली खुश होते. आढळरावही खूप खुश होतात. भक्ती तिच्याकडे खूप खुश होऊन बघते. त्यानंतर दुष्यंत बोलतो की जाऊ द्या, आपण नको त्या विषयावर चर्चा करायला, टाइमपास करायला नको, असं दुष्यंत सर्व पाहुण्यांना बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे ही पाहुणे जे आहे ती दु बायजाबाईला बोलतात की खरंच तुमची सून जी आहे ती शेतातील लक्ष्मी शोभते बरं का, असं जेव्हा आता आपल्या कृष्णाचं कौतुक जे पाहुणे मंडळी करू लागतात, आता बायजाबाई आणि काकी दोघी खूप नाराज होतात. ते पाहुणे जे आहे ते बायजाबाईंना बोलतात की आम्ही हा वानोळा तुमच्या सुनेच्या हातात द्यावा का? तेव्हा बायजाबाई बोलते की हो, काहीच हरकत नाही, द्या. त्यानंतर ही पाहुणे आता दुष्यंतला बोलतात की तुम्हीसुद्धा त्यांच्याजवळ उभे राहा. आता दुष्यंत आणि कृष्णा हे दोघे एकमेकांच्या जवळ उभे राहतात आणि जयकांत हे सर्व बघत असतो. आता कृष्णाही आपल्या या दुष्यंतकडे बघत असते. त्यावेळेस इकडे ही पाहुणे जे आहे ते बोलतात की चला आपण यांना हा वानोळा जो आणलेला आहे तो भेट देऊयात, असं म्हणत दुष्यंत सरकारला ही पाहुणे बोलतात की अहो तुम्हाला लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा आणि ही छोटीशी भेट आमच्याकडून, असंही पाहुणे दुष्यंतच्या हातात ते गिफ्ट देतात आणि शुभेच्छा देत असतात. त्यानंतर कृष्णा ते गिफ्ट बाजूला ठेवते.
त्यावेळेस इकडे पाहुणे पुन्हा या कृष्णाला बोलतात की हे बघा, आम्ही हा वानुळा जो आहे तो बायजाबाईंच्या हाती देत असतो, परंतु ह्या वर्षी जो मान आहे तो आम्ही तुम्हाला दिलाय, असंही पाहुणे या कृष्णाला बोलत असतात. तेव्हा बायजाबाई बघत असते, काकी तर खूप नाराज होतात. त्यानंतर ह्या पाहुण्यांनी एक टोपलीभर शेंगा आणलेल्या असतात आणि ह्या सर्व शेंगा आता ह्या पाहुणे मंडळी आपल्या कृष्णाच्या साडीच्या पदरामध्ये हळूहळू टाकत असतात. आढळराव खूप खुश होऊन बघत असतात, परंतु बायजाबाईला खूप कृष्णाचा राग येत असतो. ती खूप रागाने या कृष्णाकडे बघत राहते. त्यानंतर काका बोलतात की बायजाबाई, हा मान जो आहे तो तुम्हाला द्यायचा होता. पाहुणे तिथून गेलेले असतात. काका बोलतात की किती कळवळा आहे बघितलं का पाहुण्यांना त्या कृष्णाचा. शेवटी ही सिस्टम जी आहे ना ती सर्व या मुलीने हलवली, असं बायजाबाईंना ही काका बोलत असतात. काकीसुद्धा बोलतात की पाच गावच्या भावी सरपंच आपल्या बायजाबाई आणि चक्क आज त्यांचा मान गेलाय, असं पण काकी बोलत असतात. त्यानंतर जयकांत लगेच बोलतो की ते पाहुणे काय बोलले माहीत आहे का त्या कृष्णाला धाकल्या सुनबाई. तर दुसरीकडे दुष्यंत आणि कृष्णा आपल्या रूममध्ये येतात. कृष्णा या दुष्यंतकडे बघते. दुष्यंत ह्या कृष्णाला बोलतो की तू माझ्या पाठीमागे काय नेहमी नेहमी फिरते. तेव्हा कृष्णा बोलते की हे बघा, मी शेतात राबणारी साधी शेतकरी आहे, तरीसुद्धा हा एवढा मोठा जो मान मला मिळाला आहे तो कुणामुळे मिळाला, फक्त तुमच्यामुळेच मिळाला, असं पण ही कृष्णा जी आहे ती ह्या दुष्यंतला बोलत असते. शेवटी जिथे कृष्णा तिथे राधा, तिथे विठ्ठल तिथे रुक्माई, जिथे राम तिथे जानकी, तसंच जिथं तुम्ही तिथे मी, असंही कृष्णा आता जेव्हा दुष्यंतला बोलते तेव्हा दुष्यंत या कृष्णाकडे बघत असतो. कृष्णा त्या शेंगा जे आहे ते सर्व दुष्यंतच्या हातात देते आणि बोलते की येते मी. आता दुष्यंत या कृष्णाला आवाज देत असतो, परंतु कृष्णा तिथून निघून गेलेली असते. दुष्यंत बोलतो की काय मुलगी आहे, तिचं तिलाच कळतंय काय वागते ते, असं दुष्यंत आपल्या मनाशी बोलतो आणि त्या शेंगाच्या टोपल्याकडेच बघत असतो. इकडे ही गौतमी जी आहे ती आपला आटोपत असते आणि तेवढ्यामध्ये सावित्री बोलते की अगं मला खूप राग आलाय त्या मुलीचा. तेव्हा पूजा बोलते की आई नको चिडू एवढं. त्यावेळेस इकडे सावित्री बोलते की आता मला प्रत्येक वेळेस त्या मुलीच्या घरी जाऊन सांगावं लागेल आमच्या घरी या, आमच्या घरी या, त्या झिपरीचं सुख मला बघवत नाहीच आहे, असं सावित्री आपल्या मुलीला बोलते. तर पूजा बोलते की नेमकं काय झालं आई मला सांगशील का? तेव्हा सावित्री बोलते की अगं झालं नाही होणार आहे. दुष्यंत आणि कृष्णा जे या दोघांचं लग्न झालेलं आहे, ती कृष्णा जी आहे ना ती आता गावची मालकीण होणार त्या बाईजाबाईंच्या जागेवर आणि आपण भिकारीच राहणार, असंही सावित्री जेव्हा या गौतमीला बोलते तेव्हा गौतमीसुद्धा आता खूप विचार करू लागते. त्यानंतर इकडे सावित्री बोलते की अगदी श्रीमंताच्या श्रीमंत घरी तुझी पाठवणी करणार आहे, आजपासून तुझ्यासाठी मुलगा शोधायला मी चालू करणार. एकदा तुला चांगला मुलगा मिळाला, तुझं लग्न झालं की माझं टेन्शन गेलं, असं पण ही सावित्री ह्या गौतमीला बोलते.
आजच मी गुरुजींकडे तुझ्या लग्नाची पत्रिका घेऊन जाते आणि माझ्या मुलीच्या लग्नाचा योग कधी आहे एकदा तो विचारूनच घेते. एकदा लग्नाचा योग जर जवळ आलेला असला ना तर तुझं लग्नच छान मोठं करूयात आपण, असं असंही जी काही आपली सावित्री आहे ती पूजाला बोलत असते. एवढी गुणवान माझी मुलगी आणि तिची मी खूप मोठ्या घरी पाठवणी करणार आहे असं पण इकडे ही सावित्री जेव्हा बोलत असते तेव्हा आता या आपल्या गौतमीला सर्व दुष्यंतच्या आठवणी आठवत असतात. आत्तापर्यंत आपण दुष्यंत आणि आपण किती वेळा भेटलो हे सुद्धा सर्व या पूजाला आठवतं आणि तसतशी ती खूप टेन्शनमध्ये येते. उद्याच्या भागामध्ये ही कृष्णाची आहे ती आपल्या दुष्यंतच्या रूममध्ये आलेली असते. भक्तीने तिच्याकडे दुधाचा ग्लास दिलेला असतो. तेव्हा आता हा आपला कृष्णाला दुष्यंत बोलतो की हे बघ कृष्णा, आपल्या नात्यामध्ये फक्त कर्तव्य हे जे आहे तेच महत्त्वाचं आहे. तेव्हा आता कृष्णाच्या डोळ्यात पाणी येतं. कृष्णा दुष्यंतला बोलते की जेव्हा तुम्ही बाहेर जाताल तेव्हा समोरच्यांना सर्वांना काय उत्तर देताल. तेव्हा आता हा दुष्यंत जो आहे तो कृष्णाकडे बघत राहतो. तर नेमकं पुढे काय होणार आहे बघण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.